अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, आज एका अगदीच वेगळ्या विषयावर आपण बोलणार आहोत, पण तो विषय खूपच महत्त्वाचा आणि तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. तर चला तर मग आपण आजच्या या नवीन आणि अशा उपयुक्त अशा व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर बघा, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, हातपायांचे दुखणे या सगळ्या वेदनाने तुम्ही त्रस्त आहात का? वर्षानुवर्षे चालत झालेल्या या दुखण्यामुळे आयुष्यच जणू यातनाजनक झालंय का? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी एक साधी, छोटी पण अत्यंत प्रभावी अशी देशी गोष्ट, जी लावल्यावर डोक्यापासून ते पायापर्यंतचे सर्व दुखणे मुळापासून नाहीसे होतात. होय मित्रांनो, केवळ दहा रुपयाच्या आसपास मिळणारी ही गोष्ट तुमच्या शरीरात चमत्कारिक बदल घडवू शकते. गुडघ्यातील सुई टोचण्यासारखी वेदना असो, कंबरदुखी असो, खांद्यामध्ये झालेला जडपणा असो, एकदा हा उपाय तुम्ही वापरून नक्की बघा, तुम्हाला आराम शंभर टक्के मिळेल. ज्यांना सकाळी उठल्यावर गुडघे कडकडतात, सांधे अकडतात, शरीरात जडपणा आणि स्टिफनेस जाणवते, त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे देवाचं एक वरदानच आहे. ही गोष्ट अगदी आपल्या आजी आजोबांच्या काळातील पारंपरिक ज्ञानावर आधारित आहे. घरगुती उपाय आहे, पण अतिशय परिणाम त्याचा अतुलनीय आहे. त्यासाठी तुम्हाला डॉक्टर, इंजेक्शन, औषधं असं काहीही करण्याची गरज नाही. फक्त थोडा वेळ आणि विश्वास हवा, कारण ही गोष्ट शरीरातील वातदोष कमी करते, रक्ताभिसरण सुधारते आणि हळूहळू मुळापासून त्याचं दुखणं बरं करते. ज्यांचे साधे जाम झाले सांधे जाम झाले आहेत, फ्रोझन झाले आहेत, वर्षानुवर्षे त्रास सहन करावा लागतोय, त्यांच्यासाठी आजचा उपाय म्हणजे जीवनातला एक नवा आरंभ ठरेल. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती तुमच्या फॅमिली मेंबर्स आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, कारण आरोग्य हीच खरी आपली संपत्ती आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरोखरच तुमच्या शरीरातील प्रत्येक दुखण्यापासून मुक्ती हवी असेल तर या चॅनलसोबत तुम्ही जोडले आहात. तर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे मी तुम्हाला खूप उपयुक्त अशा माहिती, खूप उपयुक्त असे घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जे तुम्ही घरी बसून सहज करू शकता आणि वर्षानुवर्षे त्रास देणारे दुखणे कायमचे नाहीसे करू शकता. तर आजचा जो उपाय मी तुमच्यासोबत सादर करणार आहे तो इतर अनेक उपायांपेक्षा दहा पट सोपा, परिणामकारक आणि अगदी अद्भुत आहे. हा इतका सोपा आहे की फक्त एका मिनिटात तयार होतो, ना त्याला जास्त वेळ लागतो ना मेहनत लागते, पण परिणाम असा होतो की तुम्ही स्वतःही म्हणाल की हे तर जादू आहे. या उपायासाठी फक्त दोन गोष्टी लागतील आणि गंमत म्हणजे त्या दोन्ही वस्तू तुमच्या स्वयंपाकघरातच आधीपासून असतात किंवा नसेल तर जवळच्या किराणा दुकानात अगदी तुम्हाला सहज मिळून जातील. म्हणजे तुम्हाला कोणताही त्रास नाही. फक्त थोडा तुम्ही विश्वास ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघायचा आहे तुम्हाला, कारण हा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की हा उपाय तयार करण्याची संपूर्ण प्रक्रिया आणि त्याचा योग्य उपयोग कुठे आणि कसा करायचा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला या उपायाचा पूर्ण परिणाम जर हवा असेल तर प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य तुम्ही लक्षपूर्वक ऐका. घाई केली तर फायदा कमी होईल, पण समजून घेतलं तर हा उपाय तुमच्या आयुष्याचा एक भाग बनेल. आता थोडं कारण समजून घेऊया. दुखण्याचं मूळ काय असतं हे आपण समजून घेऊया आधी. तर आयुर्वेद आपल्याला सांगतो की वायू आणि वातदोष. जेव्हा शरीरात वायूचा समतोल बिघडतो तेव्हा सुरुवात होते ती कडकड, जडपणा, झिंझिण्या, सुई टोचल्यासारख्या वेदना आणि हळूहळू शरीर स्टिफ आणि थकलेलं वाटायला लागतं. जर तुम्हाला खांद्यामध्ये जडपणा, गुडघ्यात सुई टोचल्यासारखी वेदना, चालताना जळजळ किंवा सांध्यात स्टिफनेस जर वाटत असेल तर तुम्ही समजून घ्या की शरीरात वातदोष प्रकोपलेला आहे. पण चांगली बातमी काय तर हा देशी उपचार त्या बिघडलेल्या वायूला शांत करतो, शरीरात पुन्हा तो समतोल आणतो आणि हळूहळू मुळापासून तुपणं तुमचं दुखणं नाहीसे करतो. हा उपाय इतका प्रभावी आहे की जेव्हा तुम्ही चालता, जिना चढता तेव्हा जाणवणारी वेदना दिवसेंदिवस कमी होत जाईल आणि शरीर पुन्हा तुमचं हलकं, ऊर्जावान तुम्हाला वाटायला लागेल. हा उपाय म्हणजे खऱ्या अर्थाने नैसर्गिक चमत्कार आहे. कृपया हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा, कारण शरीरातले दुखणे नाहीसे झालं की आयुष्य पुन्हा आपल्याला सुंदर वाटायला लागतं. तर बघा मित्रांनो, आपल्या शरीरात जेव्हा दोन हाडं एकमेकांना भेटतात तेव्हा त्या ठिकाणी एक मऊ नर्म गादीसारखी गोष्ट असते, जिला आपण वैज्ञानिक भाषेत कार्टिलेज असे म्हणतो. आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे जे कार्टिलेज आहे म्हणजे आपल्या शरीराने देवाने दिलेली एक नैसर्गिक गादी आहे, ज्यालाच आपण नॅचरल क्युशन असंही म्हणतो, जी प्रत्येक सांध्यांच्या मध्ये बसवलेली असते, ज्यामुळे दोन हाडं एकमेकांना घासली जात नाहीत. जसं वाहनात इंजिन नीट चालावं म्हणून आपण तेल टाकतो, तसंच आपल्या शरीरात कार्टिलेज हे तेल आणि कुशन या दोन्हींचं काम करतं. हे हाडांना पोषण देतं, सांध्यांना लवचिक ठेवतं आणि घर्षण टाळतं. पण जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं हे कार्टिलेज झिजायला लागतं, हळूहळू ते पातळ होतं आणि काही वेळा तर ते पूर्णपणे संपून जातं. त्यामुळे सुरुवात होते ती गुडघेदुखी, सांधेदुखी, खांदेदुखी, टाचदुखी, सकाळी स्टिफनेससारखं जाणवणं आणि चालताना होणारी सुई टोचल्यासारखी वेदना. तर अनेक लोक सांगतात की हात वळत नाही, मूठ बंद होत नाही, जिन्यावर चढताना गुडघे कडकडतात. हे सगळं म्हणजे कार्टिलेज पातळ झाल्याचं किंवा संपल्याचं लक्षण आहे. पण चांगली गोष्ट अशी की आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो केवळ वेदना कमी करणार नाही तर शरीरामध्ये तुमच्या पुन्हा कार्टिलेज तयार होण्यासाठी मदत करेल आणि हा उपाय हाडांना पुन्हा मजबूत, लवचिक आणि निरोगी बनवतो. आता उपायासाठी लागणाऱ्या गोष्टींबद्दल आपण बोलूया. तर सर्वात आधी आपल्याला एक स्वच्छ, कोरडी आणि पूर्णपणे काचेची बाटली आपल्याला घ्यायची आहे. प्लास्टिकची तुम्ही अजिबात वापरू नका, कारण प्लास्टिकमधून सूक्ष्म रासायनिक कण जे असतात ते तेलात मिसळतात आणि ते शरीरासाठी हानिकारक ठरतात. त्यामुळे तेलाची खरी ताकद ही नष्ट होते. म्हणूनच फक्त काचेची जी बॉटल आहे ती तुम्ही वापरू शकता. आता येतो मुख्य भाग, तेल कोणतं वापरायचं. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे सरसोचं तेल आणि दुसरं तेल म्हणजे तिळाचं तेल. हे दोन तेल आपल्याला वापरायचे आहेत आणि दोन्ही तेलं अत्यंत उपयोग आहेत, उपयुक्त आहेत आपल्यासाठी. जर घरात सरसोचं तेल असेल तर ते वापरा, पण तिळाचं तेल म्हणजे तर आयुर्वेदाचं वरदानच. तर आपल्या आजी आजोबांच्या काळात हिवाळ्यात शरीर दुखलं की ते तिळाच्या तेलाने मालिश करायचे, कारण तिळाचं तेल हे शरीरातील थंडपणा आणि सुकेपणा दूर करतं, वातदोष कमी करतं आणि हाडांना आतून बळकट करतं. तर आयुर्वेदात तर आपल्याला स्पष्ट असं सांगितलं आहे की तिळाचं तेल हे सर्वश्रेष्ठ औषध आहे. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला शरीरातील स्टिफनेस, सांधेदुखी किंवा गुडघेदुखीपासून जर सुटका हवी असेल तर हा उपाय तुम्ही करून बघा, कारण निसर्गाच्या या छोट्या देणगीमध्येच खूप मोठं आरोग्य दडलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का, तेल या शब्दाची खरी उत्पत्ती ही तीळ या शब्दातूनच झाली आहे. हे अगदी खरं आहे. बाकीचं सगळं तेल नंतर आलं, पण तिळाचं तेल हे सर्वात पहिलं, सर्वात नैसर्गिक आणि औषधी तेल मानलं गेलं आहे. आयुर्वेदात स्पष्ट सांगितलं गेलं आहे, जो माणूस रोज आपल्या शरीरावर शरीरावरती तिळाच्या तेलाने हलक्या हला हलक्या हाताने मालिश करतो त्याला आयुष्यभर गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा शरीरातील स्टिफनेस कधीही जाणवत नाही. आणि याच कारणामुळे मी या खास देशी उपचारात तुम्हाला तिळाच्या तेलाचा वापर करण्याचा सल्ला मी देत आहे. आता या उपचारासाठी आपल्याला आणखी एक चमत्कारिक घटक लागेल आणि तो म्हणजे कापूर. कापूर म्हणजे केवळ सुगंध किंवा पूजा नाही, त्यात आहे नैसर्गिक वेदनाशामक आणि सूज कमी करणारी ताकद. तर कापूरचा थंड गरम परिणाम जो आहे तो त्वचेच्या आत आपल्या खोलवर उतरतो, आपल्या स्नायूंना सैल करतो आणि जडलेले जे सांधे आहेत ते हलके करतो. तर आजकाल लोक कापूरचा वापर फक्त नाक बंद झालं की करतात, पण खरं सांगायचं तर कापूर म्हणजे एक नैसर्गिक पेन रिलीवर आहे. तेल तयार करण्याची सोपी आणि प्रभावी कृती आता आपण जाणून घेऊया. तर सर्वात आधी तुम्ही स्वच्छ एखादी काचेची बाटली घेतली, प्लास्टिकचा तर वापर आपल्याला करायचाच नाही आहे, कारण का करायचं नाही हे मी तुम्हाला आधीच सांगितले. आता या काचेच्या बाटलीमध्ये तिळाचं तेल तुम्ही भरून ठेवा. जर हवं असेल तर सरसोचं तेलही यामध्ये वापरू शकता, पण त्यापेक्षाही तिळाचं तेल हे सर्वश्रेष्ठ असेल, हे माझ्यातर्फे मी तुम्हाला सांगते. आता कपूर आता कापूर जे आहे त्याचे दोन छोटे तुकडे तुम्ही घ्या, ते एका खलबत्त्यात चा चांगले वाटून त्याचे एक बारीक पावडर तुम्ही तयार करा. मोठे तिकड तुकडे राहू नये त्याची काळजी घ्या. त्याचे पूर्णपणे चूर्ण तयार होईपर्यंत त्याला वाटा आणि हे कापूर पावडर जी आहे ती तेलाच्या तिळाच्या तेलामध्ये मिक्स करा आणि बाटली हवा बंद करून नीट हलवा, म्हणजे पूर्ण बंद करायची, ज्याच्यामध्ये हवाही जाणार नाही अशी नीट एअरटाईट करून नीट त्याला हलवायची, म्हणजे मिश्रण हे एकसंध होईल, म्हणजे एकमेकात मिसळले जाईल.
तेलच्या आता तेल चार्ज करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगते. जी तयार केलेली बॉटल आहे, जी शिशी आहे, ती एक तास घरात ठेवा. नंतर ती थेट सूर्यप्रकाशात आपल्या सनलाईटमध्ये एक ते दीड तास तुम्ही ती बॉटल ठेवा. सूर्याच्या किरणाने जेव्हा ते तेल स्पर्शतं तेव्हा त्याची औषधी शक्ती वाढते आणि ते अगदी चार्ज होतं. जर उन्हाळा असेल तर हा परिणाम खूप उत्तम मिळतो. हिवाळ्यात ऊन जर कमी असेल तर त्याला जास्त वेळ तुम्ही बाहेर उन्हा उन्हात ठेवू शकता. या प्रक्रियेमुळे हे तेल पूर्णपणे तयार होतं आणि शंभर टक्के परिणाम देण्यासाठी सज्ज होतं. तर तेल लावण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे? हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे तेल रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला लावायचं नाही. का? त्याचं कारण काय? तर त्यावेळी शरीराची रोमछिद्र जे असतात म्हणजे आपले पोर्स जे असतात ते बंद असतात आणि तेलाचा शोषण परिणाम हा कमी होतो. तर तेल लावण्याचा सर्वात उत्तम वेळ म्हणजे सकाळ आणि दुपारचा आहे, जेव्हा शरीर आपलं गरम असतं आणि रक्ताभिसरण आपलं सक्रिय असतं. तर हलक्या हाताने गुडघे, कंबर, खांदे किंवा जिथं दुखतं तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही हलक्या हाताने मसाज करा. मग पहा तुम्ही काही दिवसातच तुमचा जो स्टिफनेस, जडपणा आणि ज्या काही वेदना आहेत त्या मुळापासून कमी व्हायला लागतात. तर मित्रांनो, हा उपाय पूर्णपणे देशी, नैसर्गिक आणि अगदी शतकानुशतकापासून परीक्षित आहे. कृपया तो नक्की करून बघा, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. तर रात्रीच्या वेळी तुम्ही हे उपाय अजिबात करू नका. सकाळी किंवा दुपारच्या वेळेला तुम्ही हे करून बघा आणि कंटिन्यूपणा ठेवा. जर तुम्ही जर समजा तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये जर तेल लावलं तर काय होईल नक्की, तर तेव्हा आपलं शरीर हे उष्ण असतं, ऊर्जायुक्त असतं आणि रक्ताभिसरण प्रक्रिया सक्रिय असतं, त्यामुळे त्याचा परिणाम हा आपल्याला जास्तीत जास्त दिसून येईल. त्यामुळे सकाळी आणि दुपारच्या वेळेला हे तेल तुम्ही वापरू शकता आणि खूप विश्वासाने खूप हे न कंटिन्यूपणा ठेवलात तर त्याचा परिणाम तुम्हाला खूप चांगला असा काही दिवसात दिसून येईल. आता जेव्हा तुम्ही तेल लावणार आहात तर तेल लावण्यापूर्वी तुम्ही काय करा, तर दोन्ही तळहातांना हलक्या हाताने एकमेकावर पहिल्यांदा घासा, म्हणजे थोडी उष्णता त्याच्यामध्ये तयार होते. थोडी उष्णता तयार करा आणि मग ज्या भागात दुखतं, जिथं सूज आहे त्या ठिकाणी अगदी प्रेमाने आणि हलक्या हाताने तुम्ही मालिश करा. पण मालिश करताना हे लक्षात ठेवा की हे तेल जणू एखाद्या बाळाला कडलं करत आहात अशा मृदू भावनेने लावा. जोरजोराने घासायचं नाही, कारण ह्या तेलाची शक्ती ही हळूहळू आत उतरून काम करते, तेव्हाच त्याचा खरा परिणाम आपल्याला दिसू लागतो. जितकं हे बनवायला सोपं आहे तितकंच त्याचं सामर्थ्य खूप अगदी जबरदस्त आहे. हा उपाय केवळ काही दिवसांसाठी नाही तर दीर्घकाळ टिकणारा, नॅचरल हिलिंग इफेक्ट देणारा आहे. पण त्याची ताकद टिकवून ठेवण्यासाठी दररोज या तेलाची बाटली किमान अर्धा तास तरी सूर्यप्रकाशात ठेवणं खूप आवश्यक आहे, कारण या सूर्याच्या किरणातून या तेलात जीवनदायी प्राणशक्ती भरली जाते, ज्यालाच आपण व्हिटल एनर्जी असे म्हणतो. आणि हेच तत्व म्हणजे सूर्यचिकित्सा, जी या तेलाला खूपच जास्तीत जास्त चमत्कारी बनवतो.
तर तेल जितकं सूर्याच्या ऊर्जेत न्हातं तितकंच ते अधिक प्रभावी बनतं आणि शरीरात खोलवर कार्य करू लागतं. जर तुमची इच्छा खरी असेल तर ते तेल वर्षानुवर्षे चालत झाले चालत आलेली गुडघेदुखी, सांधेदुखी, सुन्न वेदना ज्या आहेत त्या कायमच्या दूर करू शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की उपचाराबरोबरच आहारात बदल करणं तितकंच महत्त्वाचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी कोणत्याही आंबट पदार्थांचा वापर तुम्ही टाळा, जसं की रात्री लस्सी, दही, ताक, लोणी इत्यादी हे सर्व तुम्ही याचा वापर, खाणं वगैरे टाळा. हे सर्व पदार्थ काय करतात तर आपल्या शरीरातील वातदोष वाढवतात. तसेच तूर डाळ, राजमा, बटाटा, फुलकोबी, पांढरा तांदूळ अशा जड आणि वातवर्धक पदार्थांचं सेवन तुम्ही कमी करा. हे पदार्थ शरीरामध्ये वायू वाढवतात, ज्यामुळे सांध्यामधला नैसर्गिक ओलावा आणि लुब्रिकेशन्स म्हणजे चिकटपणा सुकतो आणि त्याचवेळी कार्टिलेज कमकुवत होऊ शकतं. जेव्हा हा ओलावा नष्ट होतो तेव्हा सांधे कोरडे पडतात आणि वेदना परत चालू होतात. म्हणून मित्रांनो, हे वायू वाढवणारे जे काही पदार्थ आहेत आणखी तुम्हाला काही माहीत असतील तर ते पूर्णपणे तुम्ही टाळा आणि शरीरात संतुलन राखा. हेच खऱ्या अर्थाने आरोग्याचं रहस्य आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा पूर्ण उपाय, एक असा देशी आणि आयुर्वेदिक प्रयोग जो हजारो लोकांनी करून आपल्या आयुष्यात बदल अनुभवला आहे. जर हा व्हिडिओ किंवा माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जय माता लक्ष्मी असं कमेंटमध्ये लिहा, कारण तुमचा प्रत्येक कमेंट मला कमेंट मला पुढे जाण्यासाठी एक नवीन अधिक उपयुक्त आणि आरोग्यदायी व्हिडिओ तयार करण्याची प्रेरणा देतो. तर तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.